नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. मोदींनी त्यांच्या कालच्या लाल किल्ल्यावरच्या भाषणात दोन उल्लेख असे काही केले आणि त्यामुळे सगळ्या विरोधकांच्या बुडाला आग लागली. आम्ही जे म्हणतोय ते त्याच्यामुळे. एक तर पहिला उल्लेख होता घुसखोरांच्या संदर्भात. खरं तर ह्या मुद्द्यावरती काही आक्षेप घ्यावा, चिडावं, बोंब मारावी असं काय? SIRच्या स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनच्या निमित्तानं मतदार यादीमध्ये बाकीची जे घुसडल्या गेलेली नावं आहेत, मृत आणि रिपीट नावं बाजूला ठेवले, तरीही ज्यांचा कुठला आतापत्ता भारतातला सापडत नाही असे मोठ्या प्रमाणात नावं आढळले. आत्ता बिहारमधली गोष्ट, हे जे 65 लाख नाव वगळले, त्या अनुषंगानं जेव्हा मोदी घुसखोर हा असा शब्द वापरतायत रोहिंग्या मुसलमान किंवा बाकीच्यांच्या बाबतीत, तर त्याच्यावरती आरडाओरडा करायचं कारण काय? यापूर्वीसुद्धा शाहीनबाग आंदोलनामध्ये CAAच्या निमित्तानं हा मुद्दा समोर आला, सगळ्यांनी बोंब केली, कोर्टामध्ये गेले, पुढं काय झालं? हे जे वारंवार नाटकं करत होते आणि सगळ्या मुसलमानांना पेटून दिलं होतं भारतातल्या, त्या सगळ्या म्हाताऱ्या बायका रस्त्यावर आणून बसवल्या होत्या, कागज नाही दिखाएंगे हे सगळं ड्रामे करत, आमची नागरिकता, आमचं नागरिकत्व काढून घेतलं जात आहे म्हणून. प्रत्यक्षामध्ये याचा भारतातल्या नागरिकांशी काही संबंध नव्हता, वारंवार सांगून झालं होतं. आपल्या लगतच्या ज्या तीन देशांमधले धार्मिकदृष्ट्या ज्यांचं हे झालेलं आहे, ताडण झालेलं आहे, त्यांना आपल्या भारतामध्ये त्यांनी अर्ज केल्याच्या नंतर नागरिकता देण्याचा विषय होता. इतकं सगळं असताना, स्पष्ट केलेलं असताना, सगळं मांडलेलं असताना सुद्धा आरडाओरडी करून झाली. सगळा तो विषय आता इतके आता 5 वर्षे त्याला उलटून गेलेली आहेत. ह्या काळामध्ये ज्यांना ज्यांना धार्मिकदृष्ट्या म्हणून, मग याच्यात मुसलमानच का नाहीत? मुसलमानांना धार्मिकदृष्ट्या त्रास झालेला नाही आहे ना तिथे. जो पूर्ण पूर्वीचा भारताचाच भाग होता आणि त्याच्यामध्ये एकेकाळीचे आपले सगळे ते लोक होते आणि ह्याच्यामधले जे हिंदू तिकडे राहिले, जसं मुसलमान इकडे राहिले त्यांना अडचण आली नाही, उलटे हिंदू तिकडे राहिले त्यांना मात्र अडचणी आल्या. हे सगळं आकडेवारीतून झालं, हे प्रत्यक्ष त्यांच्यावरती झालेल्या अत्याचारांच्या ज्या बातम्या समोर आल्या त्याच्यावरून झालं, तिथली लोकसंख्या घटली, सगळं झालं. सगळं समोर असताना सुद्धा यांनी आरडाओरडी केली, खोटा प्रचार केला, फेक नॅरेटिव्ह ज्या पद्धतीनं पसरवलं गेलं. आताही जेव्हा मोदी घुसखोरांच्या बाबतीत बोलतायत त्याच्यावरती एवढं आकांडव तांडव करायचं कारण काय? सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन ह्यांनी सांगितलं की जी नावं गाळली ती पण प्रसिद्ध करा. आता हा तोटा तुमचा आहे. जी सगळी नावं संशयास्पद आहेत ती निवडणूक आयोगानं गाळली, उद्या ती सगळ्या पुन्हा सगळ्यांच्या समोर आणून ठेवून देऊन तुम्ही काय सांगू इच्छिता की बघा हा घुसखोर आहे. म्हणजे ज्या बाकीच्या कोणाला माहिती नाही त्यालाही त्या नावावरून उद्या स्पष्टपणे कळून चुकेल की अरे हे नाव गळलेलं होतं कारण की हे घुसखोर आहे म्हणून, कारण की मेलेले आणि रिपीट कारण द्या म्हणून सांगितले त्यांची. ह्याच्यातला गोंधळ बघा तुम्ही काय आणि कसा आहे ते. म्हणजे विरोधकांचं बुद्धीनं, म्हणजे त्यांनी कसं स्वतःहून म्हणलं ना की ते कुठे कुऱ्हाड ते शोधून जाऊन त्याच्यावर उडी मारायला लागलेत.
आपण होऊन हा सगळा जो विषय होता, आजही सध्या बिहारमध्ये SIR चालू आहे. ज्याचं कोणाचं नाव कटलेलं असं त्याला वाटतंय, त्याच्यातून गळल्या गेलेले, त्यांना अर्ज करावा आणि त्याचं नावाचा समावेश करून घ्यावा. इतकी सरळ साधी प्रक्रिया उपलब्ध असताना ह्यांनी आरडाओरडा केला, कोर्टामध्ये गेले, राहुल गांधींनी जे काही तथाकथित सो कॉल्ड ॲटम बॉम्ब फोडला, ह्याच्यापेक्षा जर त्यांनी सगळे ही नावं ज्यांच्यावरती अन्याय झाला असं ते अर्ज केले असते तर ती नावांचा समावेश झाला असता आणि विषय मिटला असता. गाळलेली नावं कुठली आहेत हे काढण्यामध्ये ह्यांना इतका इंटरेस्ट आहे. बातम्यासुद्धा अशा दिल्या की कसं काय फटका बसला या निवडणूक आयोगाला, सत्ताधाऱ्या कसं आता अडचणीमध्ये आले. मोदींच्या भाषणातून हे स्पष्ट होत आहे की सरकारनी हे जे सगळे घुसखोर आहेत त्यांच्याबद्दलचा झिरो टॉलरन्स जसा ज्या पद्धतीने नक्षलवाद्यांच्या बाबतीतला आहे, ज्या पद्धतीनं अतिक्रमणाच्या बाबतीतल्या प्रत्येक पातळीवरती अतिशय ठामठोक अशी कारवाई सुरू झालेली. सर्वोच्च न्यायालयाने तर दिलेला एक निकाल त्या राष्ट्रीय महामार्ग आणि रेल्वेच्या वरचा आहे की ह्याच्या आजूबाजूचे अतिक्रमण तातडीनं काढायची, आमच्याकडे यायचं पण नाही, उलट अतिक्रमण काढून मग आम्हाला रिपोर्ट करायचा. इतकं स्पष्ट धोरण सरकारी पातळीवरती न्यायालयाला पण ते उमगलेलं आहे आणि म्हणजे प्रत्यक्ष जे सगळे कर्मचारी काम करतायत प्रशासन, त्यालाही ते सगळं कळलेलं असताना त्याचीच ह्या सगळ्याचं मिळून एक छोटंसं सार मोजक्या वाक्यांमध्ये मोदी लाल किल्ल्यावरून सांगतायत की घुसखोरांची गय केली जाणार नाही. मग ही चांगली गोष्ट आहे ना देशासाठी, जे कर भरणारे, प्रामाणिकपणे कर भरणारे नागरिक आहेत त्यांच्यासाठी अतिशय चांगली गोष्ट आहे की आपण जे काही कर भरतो त्याचा योग्य विनियोग होतो आहे आणि देशाला संरचनेची कामं होत आहेत, रस्ते, वीज, पाणी ह्याच्यासाठी पैसा उपलब्ध होतो आहे, की जी सगळी गळती आहे ती बुजवल्या जात आहे. इतका सरळ साधा विषय आहे. पण नाही, मोदी बोलले ना मग त्याचा विरोधच करायचा. दुसरा जो ह्यांना बुडाला जी आग लागली तो विषय आहे RSS, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. जगातली सगळ्यात मोठी NGO, स्वयंसेवी संस्था. अक्षरशः त्याच्या 85-90 हजारच्या जवळपास शाखा भरतात त्यांच्या. देशात परदेशात पण नियमितपणे काम करणारे, स्वयंस्फूर्तपणे काम करणारे सगळे त्यांचे स्वयंसेवक आहेत. स्वतःच्या पदरचा पैसा, वेळ खर्च करून, डोकं खर्च करून, बुद्धी खर्च करून, आपल्या प्रतिभेचा वापर करून, आणि हे अगदी स्वातंत्र्यपूर्व काळापासून चालू झालेले आहे. वाटेल तसे आरडाओरडे करायचे, वाटेल तसे त्याच्यावरती खोटा सगळा प्रचार करायचा. हे किती दिवस करणार आहात तुम्ही? 100-100 वर्ष एखादी संघटना चालते, 3-3 वेळा तुम्ही त्याच्यावरती बंदी घालून पाहिली जी टिकली नाही.
संघ स्वयंसेवक ज्या पद्धतीनं काम करतात, तुम्हाला संघ आवडतो नाही आवडतो हा वेगळा विषय, पण त्यांनी केलेल्या कामाची दखल तुम्ही घेणार की नाही? वैचारिकदृष्ट्या संघाशी तुमचा काय मतभेद आहे असू शकतो, पण ज्या निरलसपणे त्यांचे कार्यकर्ते काम करतात, आजही आपत्ती व्यवस्थापन आपत्ती व्यवस्थापन नावानं तुम्ही एवढी सगळी भंबम केली आणि संघ त्यांच्या पातळीवरती आपत्ती व्यवस्थापनाचे धडे तर संघ स्वयंसेवकांना आधीपासून देत आलेला आहे. कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात काम करणारी संघटना कुठली होती तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ होती. गुजरातमधला भूकंप झाला असो किंवा कुठे पूर आलेला असो किंवा आता उत्तराखंडमध्ये आलेली आपत्ती असो, या सगळ्या ठिकाणी संघ स्वयंसेवकांनी तातडीनं पोहोचून मदत केल्याची उदाहरणं आत्ता आत्तापर्यंत आहेत, अजूनही आहेत, चालू आहेत. हे सगळं माहीत असताना फक्त बोंब करायची, आरडाओरडा करायचा, संघाच्या मुख्यालयावरती झेंडाच का फडकला नाही? खाजगी संस्थांवरती झेंडा फडकवायची आधी तर परवानगीच नव्हती, फक्त सरकारी कार्यालयावरती झेंडा फडकवायचा. स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव साजरा केला गेला तेव्हा पहिल्यांदा वेगवेगळ्या ठिकाणी झेंडा फडकवायची परवानगी अधिकृतरित्या सरकारच्या वतीनं देण्यात आली. पण बरं, प्रत्यक्ष ह्या डाव्या संघटनांच्या कार्यालयांवरती लाल बावटे असायची, जेव्हा पत्रकारांनी ते निदर्शनास आणून दिलं, हे त्याच्यावरती एकदम मूग गिळून गपचूप. हा जो ठरवून ठरवून खोटा प्रचार करायचा आहे त्याचा उल्लेख जर मोदींनी भाषणामध्ये केला तर ह्यांच्या बुडाला आग कशामुळे लागली? बाकी या सगळ्या कम्युनिस्टांच्या मोठ्या प्रमाणामध्ये मजदूर युनियन आणि बाकीच्या सगळ्या होत्या, बँक एम्प्लॉईज असोसिएशनच्या संघटना होत्या, कितीतरी म्हणजे कामगारांच्या संघटना यांच्या बुडाखाली होते. त्यांचे कौतुक, त्यांचे ते नेते, त्यांना वेगवेगळे पुरस्कार, हे सगळं आत्ता आत्तापर्यंत घडत आलेलं होतं. तेव्हा नाही कोणी काही म्हणालं. पण मोदींनी लाल किल्ल्यावरून संघाच्या शताब्दीचा उल्लेख केला, जी सगळ्यात मोठी NGO, त्याच्यानंतर लगे मिरच्या झोंबल्या. प्रत्यक्ष स्वतः डॉक्टर हेडगेवार हे काँग्रेसचे होते. काँग्रेसचे कितीतरी लोक राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये सक्रिय होते. हे सगळं माहीत असताना जाणीवपूर्वक बुद्धिभ्रम करायचा म्हणून, मोदींना विरोध करायचा म्हणून, अमित शहांचा राग करायचा म्हणून, त्या संघ म्हणजे मोहन भागवतच्या नावानं शिव्या घालायच्या, वाटेल तशी भाषा वापरायची, हे सगळं ज्या पद्धतीनं चालू आहे, मोदींनी दोघांचंही घुसखोरांच्या पातळीवरती आणि संघ स्वयंसेवकांनी केलेल्या कामाचा उल्लेख करून, या दोन्हीचा उल्लेख स्पष्टपणे आपल्या भाषणामध्ये करून जो संदेश यांना दिलेला आहे तो यांना झोंबतो आहे. 2014ला मोदी सत्तेवर आल्याच्या नंतर आम्ही एक मुद्दा असा मांडला होता की विरोध जर तुम्हाला करायचा असेल तर त्याला समांतर अशी जी काही राजकीय व्यवस्था उभी राहायला पाहिजे ती तुम्ही केली आहे का?
नाही केली. फक्त जर आरडाओरडा तुम्ही करत राहिला तर जी त्यांनी व्यवस्था उभी केलेली त्याच्यालाच लोक मतदान करतील ना, त्याच्याकडेच जातील ना. तुम्ही प्रत्यक्ष काही काम न करता क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे हे जे रामदासांनी सांगितले तसं होऊन बसलेले विरोधकांचं. प्रत्यक्ष कृती काही करायला तयार नाहीत. हे अगदी आत्ताचं ताजं उदाहरण म्हणजे जे नावं गळालेली आहेत ते अर्ज घेऊन तुम्ही त्या प्रत्यक्ष BLA तुमचे जे तिथं बसलेले आहेत एजंट तुमच्याच पक्षाचे आहेत, त्यांनी त्या त्या बूथमध्ये BLOकडे जाऊन ते ऑफिसर जे आहेत त्यांच्याकडे जाऊन ते नावांचा समावेश का नाही केला, तक्रारी काय नाही नोंदवल्या? ह्या सगळ्या तक्रारी नोंदवल्याच्या नंतर, आणि मी हे आवर्जून माझं स्वतःचं उदाहरण तुम्हाला सांगितलं होतं यापूर्वी, परभणीला मी, माझे वडील, माझी आई आमचे नावं मतदारसंघामध्ये असताना ते आम्ही इथे स्थलांतरित करून घेतले, ट्रान्सफर करून घेतले. पत्नीचं नाव इकडे दुसऱ्या नावानं जे हे करून त्याचं कार्ड तयार करून घेतलं, मुलीचं नव्यानं हे केलं, मुलांचं इथे केलेलं होतं आणि सगळ्याच्या सगळे 11 एकूण मतदार इथे, आई वडील, माझे दोन पुतणे, मुलं, आम्ही दोघं, आम्ही सगळे आता ही मतदार इथं छत्रपती संभाजीनगरला, जिथून मी हा व्हिडिओ करतोय तिथं जवळ तो वॉर्ड आहे, शहानूर मिया दर्गा चौकात. हिच्यासाठी मी एक अख्खा दिवस घातला. पण हे ना असे जे काही वैध मार्गांना जे करायचे, आणि प्रत्यक्ष तिथं जे बसलेला BLA होता तो विरोधी पक्षाचा एजंट होता, त्यालाही माहिती की मी कुठल्या पद्धतीनं मतदान करणार असेल तर त्याच्या पक्षाला करेल की नाही की, पण तसं न करता त्यानं पूर्ण दिवसच्या दिवस सगळ्यांची नावं नोंदवण्यासाठी तिथल्या ऑफिसरच्या बरोबर तो पण बसून होता. ह्यांची बोंब अशी आहे की हे नुसतंच आरडाओरडा करायला तर कृती प्रत्यक्ष काही करायला तयार नाही. मोदींनी <laughs> फार नेमक्या ठिकाणी हमला केलेला आहे असं म्हणावं लागेल, कारण की हे सगळे विरोधक चवताळून उठलेले आहेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.